हम्म? हा, आता बघा, हे मेणबत्ती, तिची वात जे पेटत आहे ते कशामुळे पेटत आहे? oxygen. जोपर्यंत oxygen आहे हवेत तोपर्यंत ती पेटत राहणार. जेव्हा आपण oxygen त्यात हवेतला oxygen संपेल तेव्हा ती आपोआप काय होईल? विझून जाईल, बंद होईल. तर आपण हे प्रयोग प्रयोगाद्वारे बघू आपण, ठीक आहे. आता याच्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. सम दिसते सगळ्यांना आता? आता बघा, oxygen आपण या ग्लासमधलं संपायचं आहे. आता हा ग्लास आहे काचेचा, याच्यामधून आपल्याला सगळं आरपार दिसते ना? आता मी हा काचेचा ग्लास याच्यावर मेणबत्तीवर उलटा ठेवणार आणि थोड्या वेळानं बघू, जोपर्यंत oxygen आहे तोपर्यंत जळत राहील. oxygen संपलं की मेणबत्ती आपोआप विझेल. चला बघूया. रेडी?
पाणी वरता येत आहे.
हे बघा, पाणी पण ओढत आहे. हे बघा, हवेतलं oxygen जसं संपलं तशी मेणबत्ती विझली आणि विझल्यावर जे oxygen त्यातलं संपलं होतं ना हवेमधलं, त्याची जागा कोणा घेतली? पाण्यानं. पाणी वर आलं ना, त्या ऑक्सिजनची जागा त्या पाण्यानं घेतली. आता आपण ग्लास काढूया. हा, आता.